शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे, मात्र तो अतीव संकटात आहे. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतायत आणि हे चित्र मात्र भयावह आहे. तेव्हा महाराष्ट्र शासनानं नुकताच अर्थसंकल्प सादर करताना त्यात लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी लाडका शेतकरी योजना जाहीर करावी, त्यामुळे थोडा का होईना शेतकऱ्याला मदतीचा हात मिळेल अशी मागणी रायगड प्रेस क्लबकडून आम्ही करणार असल्याचं प्रतिपादन रायगड प्रेस क्लब अध्यक्ष मनोज खांबे यांनी केलंय. कर्जत इथं रायगड प्रेस क्लबचा उपक्रम असलेला आदर्श शेतकरी पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
अभिमान महाराष्ट्राचा या विशेष उपक्रमामध्ये आलेल्या
उपक्रम 15 वर्षापूर्वी सुरू झाला होता आणि आजही हा उपक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण जो समाजातला घटक आहे शेतकरी, त्या शेतकऱ्याचा सन्मान करणं खूप मोठी गोष्ट आहे. आज हा कार्यक्रम इथे कर्जतमध्ये जिल्ह्याच्या वतीने संपन्न होतोय.
आता शेतकरी जुना आहे. आता माझं वय जवळजवळ 74 आहे. मी 21-22 वर्षाच्या असतानाच शेतीमध्ये पडलो. आमचे वडील आणि भाऊ भाऊ अपंग होता आणि वडील जरा वयस्कर झालेलं होतं. तिथून शेतीत पडलो तर आजपर्यंत. आता मी शेतकरी बांधवांना सांगतो, आई आपल्याला मुलाला एक वर्ष पाजते, पण शेती पिढे ना पिढे पाजते. जसं मूल आईच्या थाना लागलं, शोषून घेतलं, दूध पोटात जातं, तसं शेती हे कष्ट केल्याशिवाय मिळत नाही. कुठलंही असो, धान्य असो, भाजीपाला असो. ती भात शेती माझ्याकडे 4 एकर आहे. ते पावसाळी भात शेती करतो. आता मजूरदाराचा जरा कमतरता असल्यामुळं SID 2-3 एकरला करतो आणि एकच एकरला चिखली लावतो. तर 3 वर्ष पावसाचा जरा जोर जास्त होता, तर 3 वर्ष सतत 2-2 एकर घेऊन आणि 2 एकरमध्ये आता माझ्या कुटुंबाला 9-10 माणसे आलं गेलं असते. मग 2 एकरचं वर्षभर ठेवतो, जास्त विकित नाही. यावर्षी पाऊस जरा उशिरा झाला तर 1 एकरची SID एक नंबर आली. आणि आपल्या कर्जत कृषी केंद्रातून, भात संशोधन केंद्रातून चांगला बियाणा नेतो. कर्जत 3, 5, 7 असा नेतो. त्याचं भरपूर उत्पन्न येतो. पण मी सगळा नाही पेरत, काही घरचा पेरतो, जुना गावठी. कृषी केंद्रातून जर नेला बियाणा तर तो जवळजवळ 35 क्विंटलच्या पुढं हेक्टरी होतो. आमचा जरा कमी होतो, पण चांगला असतो, बारीक असतो. आणि मला काही जास्त सवय नाही पडत. मी बोलतो.
आणि भाजीपाला उन्हाळी करतो, उन्हाळी वरकस 4 एकर आणि भात शेती 4 एकर, असे 8 एकर आहे माझ्याकडे. आणि हां, वनौषधीच्या 4 एकरमध्ये बांधा जो करतो. आता हे म्हातारे साहेब जातात आमच्याकडे, मार्गदर्शन करतात. आता ऑफिसला आलो, गायकवाड साहेब करतात, परत लोखंडे साहेब करतात. आम्हाला जर कमतरता आली मार्गदर्शन तर मग सरकारी अधिकारी करतात.
खऱ्या अर्थाने या बळीराजासाठी
माझी शेती आहे ती माझ्या सासऱ्यांची व माझ्या मिस्टरांची आहे, त्याच्यामुळे मी पुढे त्यांचा वारसा चालवत आहे. एवढंच मी बोलू इच्छिते.
यासाठी उपस्थित राहणे ही निश्चितच इतरांना प्रेरणा असेल.
भारताची अर्थव्यवस्था ही शेती आधारित आहे हे आम्ही लहानपणापासून पहिलीपासून वाचत आजपर्यंत आलेलो आहोत. तेव्हापासून वाचत वाचत जे आलो की शेती आधारित म्हणजे शेती हा आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेचा, आपल्या समाज जीवनाचा केंद्रबिंदू आहे. परंतु आपण थोडंसं मागे गेलं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तर शेतीची जी अवस्था त्यावेळेस होती, आपली लोकसंख्या देखील त्यावेळेस नव्हती, 30-35 कोटी लोकसंख्या होती. परंतु त्या काळात देखील नापिकी व्हायची, दुष्काळ यायचे, भूकबळी, उपासमारीमुळे भूकबळी, या सर्व गोष्टी पाहता स्वातंत्र्यानंतर ज्यावेळेस आपला जनतेचं सरकार या ठिकाणी आपल्या इथं आलं, त्यानंतर ज्या केलेल्या सिंचनाच्या सुविधा आहेत, हरित क्रांती आहे, त्याच्यानंतर MS Swaminathan यांचे प्रयत्न असतील, स्वर्गीय वसंतराव नाईकांचे आपल्या महाराष्ट्रामधले ते हरित क्रांतीचे प्रणेते मानले जातात. जागतिक स्तरावर आपण पाहिलं तर नॉर्मन बोरलॉग हे गव्हाच्या उत्पादनाचे प्रणेते मानले जातात. तर त्यानंतर आपला जो देश इतका मागास होता, परंतु स्वातंत्र्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना सरकारी प्रयत्नानं आणि शेतकऱ्यांच्या स्वयंप्रेरणेनं आपण इतकी प्रगती केलेली आहे की आज अन्नधान्याच्या बाबतीमध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या आपली आहे. आजच्या घडीला चीनपेक्षा देखील जास्त आपली लोकसंख्या आहे. या लोकसंख्येची गरज भागवून आपण इतर देशांना देखील माल एक्सपोर्ट करतो, शिवाय आपला बफर स्टॉक असतो. आणि गहू तांदूळ झालं किंवा दुधाचं उत्पादन झालं तर आपला शेतकरी हा जगामध्ये नंबर 1ला आहे. म्हणजे इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील जगामध्ये नंबर 1 व्हायची क्षमता आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे, हे आपल्या सर्व शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. अशा शेतकऱ्यांचा सन्मान वेगवेगळ्या पातळीवर होतच असतो. तर खरं तर पाहायला झालं मांडे साहेब, मी एक नमूद करू इच्छितो, मी 3-4 जिल्ह्यांमध्ये नोकरी केली, परंतु मी हे पहिल्यांदाच बघत आहे की जिथं पत्रकार बांधव हे शेतकरी बांधवांचा असा सन्मान करतात आणि अतिशय चांगली गोष्ट मी नमूद करू इच्छितो. आणि सर्व जे आहेत आदर्श शेतकरी पुरस्काराचे जे लाभार्थी आहेत त्या सर्व पुरस्कारांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.